Good morning, have a nice day. कोण आहे, कोण आहे बाबू? सेल्फ ऑब्सेस बा बा ओ टाकू. अरे हे काय आहे? पडलं. <laughs> कुठे बसला तू, कुठे बसला? हं? आ?
मम्मा वाव.
वाव बोलला तो.
अजून दाखवू? अरे, अजून ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
मम्मा.
ही कोण आहे?
हा काकांचा मुलगा. तो बघ, तो बघ ऋत्विक मामा बघ.
ऋत्विक मामा.
बघ बघ बघ.
हो, ही बघ, ही बघ, ही बघ. नोटी नोटी. ही बघ नोटी नोटी.
अल्बमची हालत बघ कशी झाली.
अरे
वाव, जलगाव.
नाटीवाली जीवाना है. अरे तेरी माँ ऐसी थी तब मैंने पटाया था. गुड्डू देखा?
वाव, अल्बम घ्यावा लागेल दुसरा.
बाबू ये देख गुड्डू. जुवाने चोरी लागिया मताड़ रे गुलाब.
काय केलं ह्याने? काय केलं दाखव मला.
फाडलं.
बाबू ते जुन्या आठवणी आहे माझ्या.
कितने
हम्म.
दरिया में किसी जो
मामा बघ, मामा, हे मामा बघ, हा बघ मामा.
गुड्डू फाड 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 फाड.
हा बघ मामा. कोण आहे?
मम्मी कशी दिसते? मम्मी कशी दिसते?
हा?
चांगली नाही दिसत.
हा.
हे बघ, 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 हे बघ बघ बघ, कोण कोण आहे, कोण कोण आहे, कोण कोण आहे, कोण कोण आहे? मम्मा, मावशी, मामा. पप्पांचा फोटो नाही ना रे?
हे मम्माच्या अल्बम मध्ये पप्पांचा फोटो कसा राहणार? Photo photo.
बस.
जब मैंने पहली बार जीन्स पैंट पहनी थी, त्याच्यावर नेकलेस.
ये बघ, ये बघ, ये बघ.
क्लिअर पण दिसत नाही फोटो. हा, आता दिसलं. जीन्स पॅन्टवर कोणी नेकलेस घालत का? कोण आहे? हम्म. हे अजून एक फोटो होता ना इथे. हा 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 बघ आमचा फॅमिली फोटो. दादा, पप्पा, मम्मी, मी. शी, मी कशी दिसते?
तो फाडेल.
तो फाडे. अरे अरे पुऱ्या हे मग कोरे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कोण कोण आहे बघ, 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 बघ. आई कुठे? आई, बाबा, बघा, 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 बघा. Good morning. माझी आंघोळ झाली, माझी आंघोळ झाली. मी पडला होतो. हॅलो गाईज, हॅलो गाईज, मी आंघोळ केली. मम्माची आणि माझी आंघोळ झाली. हे बघा, हे बघा, बघा या टक्कूला बघा. कुठे लागलं होतं तुला मगाशी? कुठे लागलं होतं सांग. हा आहे ना, मगाशी इथे टेबल जवळ खेळत होता खाली आणि <laughs> सू केली आणि सू मध्ये पाय घसरला त्याचा आणि पडला. रडला पोरगा नुसता आज. बऱ्याच दिवसानंतर आज तो टकली केल्यानंतर आज पडला. लागलं नाही त्याला, पण तो घाबरला आणि खूप रडला. हा बाबू, माझ्या अंगात खूप मस्ती आहे ना, मग काय करणार मम्मा मी? हा, आम्हाला एका जागेवर स्थिर बसता येत नाही. नुसतं मस्ती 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 मस्ती, वळवळ वळवळ वळवळ. हा हा हो हो. अय, कुठे चालला? कुठे चालला? चला मम्माकडे या.
गुड. कुठं चालला तू? भूर भूर चालला तू?
फिरायला चाललो आम्ही, फिरायला. अये बाबा, ते पडलं. हा, दरवाजा लावून ला ला. चलो. कुठे चालला? कुठे चालला सांग? तू कुठे चालला? त्यानंतर आम्ही निघालो बाहेर, थोडंसं फिरून येऊया आणि ज्वेलर्सकडे आमचं काम पण होतं त्यामुळे. आणि जाऊन तिकडे बघतोय तर काय, बघा तुम्हीच, शॉप बंद. संडे होता आणि आम्हाला लक्षात आलं नाही. मग आम्ही लगेच दुसरीकडे गेलो, एका शॉपमध्ये गेलो. तिकडे बाबूचे स्किन केअर सोप वगैरे घ्यायचे होते आणि त्याला कॅप घ्यायची होती, त्यामुळे आम्ही तिकडे गेलो आणि तिकडे जाऊन चेअर वगैरे बघितल्या. आम्हाला आवडल्या पण कलर नव्हता अवेलेबल.
नाही, हे बघ, हे बघ, पप्पा कुठे?
चेअर आवडली आम्हाला, कलर अवेलेबल नव्हता, त्यामुळे आम्ही ते स्किप केलं. पण त्याला तिकडे बसून बघायचं होतं आणि त्या दीदी पण छान कॉपरेट करत होत्या. त्या म्हणत होत्या की बसा बघा कसं आहे काय. तो छान मस्तपैकी बसून तिकडे एन्जॉय करत होता.
मस्त ना, छान छान दिसतो. छान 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 छान.
कोणती घ्यायची? हां
कोण काय पाहिजे तुला त्याच्यामध्ये? काय काय पाहिजे? ममम पाहिजे? पाहिजे ममम तुला? ममम खायला पाहिजे?
दे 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 दे.
आता मस्त वाटलं त्याला. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? ममम पाहिजे खायला? पाहिजे काय ममम खायला? थांब थांब, हा बसू. सोड सोड, नाही पडणार.
अरे बापरे, ये ये ये, चला मामाकडे जाऊया, चला चला चला.
स्टँड म्हणजे चालण्यासाठी तो हे कर.
नाही, हे पण काढतो.
बाबू, कशात बसला तू? या. ये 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 ये, चलो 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 बाबू या. आवडलं तुला? हा सोनू, पाणीपुरी, भेळपुरी, हा काय खाणार? काय खाणार तू? अशी नाही उठायची दुकान अच्छी झालं. काव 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 काव, ये ये ये. बाबू काव कावला बोलवतोय. काव काव, ये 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 ये. तुला नाही रे पाणीपुरी खायला? हा मम्मा पप्पा एकटे खाता. चिची चिची. मी कशा दिसतोय टोपी घालून? मी कशा दिसतोय टोपी घालून? सांग, विचार, कशा दिसतोय मी? Monkey monkey. I am cool. You are cool? Yeah. Yes, mamma. Very good. काय आहे तिथे? अरे हा, अरे बापरे, पडलं पडलं पडलं, खाली पडलं. त्या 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 मम्मा मम्मा मम्मा. हा बोला बोला बोला. बाबा बा. हा या बॅड बॉय, छी गंदा.
अरे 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 बापरे, त्याने पकड, तो बघ कसा पकडून ठेवलाय त्याने.
तो इथून डायरेक्ट जायचा आणि आला तर समोर. ऐ
नाही येणार तो, लय शहाणा आहे.
हा.
Very good.
वय किती रे तुझं? वय किती? हा, किती? एक वर्ष सातच महिने झाले तुला. किती रुबाब करतोस? घाल घाल, डोक्यात घाल, टोपी घाल.
हे बघ असं टोपी घेऊन आल्यापासून काढत पण नाही. ती बाहेर जाताना घालायची फक्त, घरात घरात नाही आपल्याला घालायची. आज के मास्टर शेफ विनोद पावरा के साथ
तुला माझा फोन वाजतोय.
पुलाव, व्हेज पुलाव, <laughs> चिकन पुलाव नाही हा, व्हेज पुलाव.
हा, हॅलो.
मग कसं वाटतंय जेवण बनवताना?
एक नंबर वाटतंय, बाकी काय प्रॉब्लेम नाही, पण खरंच भरपूर घाम येतो
मग लेडीज कसं जेवण बनवत असतील पण.
किचनमध्ये.
चला तर मंडळी, जेवण बनवून झालेलं आहे, या जेवायला. आम्ही पण जेवतो आणि आजचा व्लॉग इथेच एंड करतो. आजचा व्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करा. Bye, good night, take care.